नमस्कार, आपण पाहतात Garudzep News, आवाज लोकशाहीचा. पिंपळगाव येथील बसस्थानक रोडला लागून असलेली अनेक वर्षापासूनची स्मशानभूमीची जागा ग्रामपंचायतच्या एका माजी पदाधिकाऱ्यानेच बळकावल्याचे निदर्शनास आले आहे. सदर जागा ही ग्रामपंचायतीने ठराव करून एका समाजासाठी दिलेली होती, मात्र त्या जागेवर अतिक्रमण करून पत्र्याचे शेड उभे केले जात आहे. सदर अतिक्रमणधारकास जिल्हाधिकारी कार्यालय यांनी देखील नोटीस दिली होती. त्यानंतर संबंधित ग्रामस्थांनी पंचायत समिती आणि ग्रामपंचायत कार्यालय यांना देखील निवेदन देऊन हे अतिक्रमण पत्र्याचे शेड हटवण्यात यावे अशी मागणी केलेली होती. त्यानंतर दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय यांनी देखील सदर माजी सदस्याला तोंडी आणि लेखी नोटीस देऊन जागा मोकळी करून देण्यास सांगितली. मात्र सदर व्यक्तीने ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या आदेशाला न जुमानता पात्राला केराची टोपली दाखवली आहे. याबद्दल मध्यंतरी काळात अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील याविरोधात आवाज उठवला होता. सध्या याबद्दल आवाज उठवणाऱ्या व्यक्तींना टार्गेट करून त्यांना त्यांच्या राहत्या घराचे फोटो आणि व्हिडिओ काढून तशी तक्रार पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचवली आहे. हा विषय आता मात्र चांगलाच वादाचा ठरू शकतो अशी चर्चा देखील होत आहे. पिंपळगावच्या कर्तव्यदक्ष A P I Kalyani Verma madam या प्रकरणाला कशा हाताळतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.